तर शिवसेनेमुळे अयोध्येत रामाची प्राणप्रतिष्ठा झाली असं वक्तव्य खासदार sanjayraut यांनी केलंय. शिवसैनिकांच्या धैर्यामुळेच बाबरी पडली आणि त्यामुळे मोदींना अयोध्येत श्रीरामाची आज प्राणप्रतिष्ठा करता आली असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान shivsena नसती तर राऊतांना पगारही मिळाला नसता असा पलटवार त्यावर नितेश राणेंनी केलाय.
shivsena नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाच होऊ शकली नसती. शिवसेनेचे वाघ तिथे पोहोचले. शिवसेनेच्या वाघाने धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली. म्हणून शिवसेनेचं प्रभू राम से पुराणा नाता है.
shivsena नसती तर संजय राजाराम राऊतला त्याचा पगार पण मिळाला नसता. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असो, ह्यांच्या महत्व आम्ही कधीच कोणच ना आव्हान देत आहे ना कमी करत आहे. तुमचं हिंदुत्वासाठी आणि तुमच्या स्वतःच्या मालकाचं, आत्ताचा जो उद्धव ठाकरे आहे त्याचा राम मंदिरासाठी योगदान सांगा ना. कुठे डीप फेकच्या नावाने एक फोटो तरी तयार करा. असा असा एका फावड्या माणसाचा हात वरती करताना आम्ही स्वीकारू का हा उद्धव ठाकरे आहे आणि टाळ्या मारून घेऊ.